दरम्यान संजय पांडेंच्या मागचा अदृश्य व्यक्ती कोण आहे असा सवाल मुंबई अध्यक्ष Amit Satam यांनी केलाय. तर रश्मी शुक्ला वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या आहेत, त्यांच्या अहवालावर विश्वास ठेवता येणार नाही असा पलटवार खासदार संजय राऊतांनी केला.
उद्धव मामूला कुठे तोंड दाखवायची जागा राहिलेली नाहीये की कशा प्रकारे या ठिकाणी संजय पांडेवरती दबाव आणून, संजय पांडेंनी पोलिसांवर दबाव आणून मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना खोट्या गुन्ह्यामध्ये या ठिकाणी गोवण्याचा काम त्यांनी केलं होतं. संजय पांडेची सुद्धा या ठिकाणी फॉरेन्सिक आणि या ठिकाणी ब्रेन मॅपिंग टेस्ट त्यांच्या केल्या गेल्या पाहिजेत. त्यांची नार्को तपासणी संजय पांडेची केली गेली पाहिजे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, रश्मी शुक्ला या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्या आहेत. त्यांचं अख्खं कुटुंब हे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून ते काम करतात आणि त्या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या होत्या. त्यांच्या अहवालावरती विश्वास ठेवता येणार नाही. तसं नसतं तर त्यांना एक्सटेन्शनवर एक्सटेन्शन दिलं नसतं ना, संघाच्या दबावामुळे दिलं ते, तिथे काय दिलं.